वसमत तालुक्यातील नहाद येथील विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीमध्ये आमदार राजूभैया नवघरे प्रेरित गुरुवर्य मोहनानंद महाराज एकता पॅनलचा दणदणीत विजय. आज विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी नहाद येथे तेरा जागेसाठी जिल्हा परिषद शाळेमध्ये मतदान केंद्रात निवडणूक घेण्यात आली. यामध्ये आमदार राजूभैया नवघरे प्रेरित गुरुवर्य मोहनानंद महाराज एकता पॅनलचा दणदणीत विजय झाला आहे. यामध्ये एकूण नऊ जागेवर गुरुवर्य मोहनानंद महाराज एकता पॅनलचा दणदणीत विजय झाला. ही निवडणूक अत्यंत शांत वातावरणात पार पडली. यामध्ये सर्वसाधारण गटातून निवडून आलेले उमेदवार एक श्री भीमराव गणपतराव कदम, दोन श्री संतोबा दत्ताराव बोरगड, तीन श्री पंडितराव नारायणराव कदम, चार श्री शेकुराव शंकरराव कदम, पाच श्री यादवराव मारोतराव कावळे. महिला राखीव गटातून दोन्ही महिला विजयी झाल्या आहेत. त्यामध्ये एक कावळे कलावंती गणेशराव, दोन बोरगड गुंफाबाई रामराव, अनुसूचित जाती जमातीमध्ये एक पुंडगे रामराव पांडोजी आणि इतर मागासवर्गीय प्रवर्गातून लासे कैलास नरहरे असे एकूण नऊ उमेदवार विजयी झाले आहेत.
जगद्गुरु मौनानंद महाराज नहाद एकता पॅनल या ठिकाणी नहाद विकास सेवा सहकारी सोसायटीसाठी आम्ही उभा केलेला होता आणि या ठिकाणी आमचे शंकररावजी बोरगड मामा, नवनाथरावजी चांभारे, उमराव मामा पवार व आम्ही सर्व या ठिकाणी उमेदवार गुरुवर्य मौनानंद महाराज नहाद एकता पॅनलचे सर्व या ठिकाणी उमेदवार या ठिकाणी विजय झालेले आहेत आणि सर्व मतदारांनी या ठिकाणी पन्नास वर्षाच्या नंतर सुद्धा आमच्यावर विश्वास ठेवला आणि त्यांच्या विश्वासामध्ये आम्ही तडा जाऊ देणार नाहीत याची मी ग्वाही देतो. जे काही या माध्यमातून कामं असतील करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. या ठिकाणी जगद्गुरू मौनानंदजी महाराज यांच्या दर्शनासाठी या ठिकाणाहून आता त्या दिशेनं रवाना होऊ. जगद्गुरू मौना.